महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. यशस्वी शिंदे हिचं प्रकरण ताजं असतानाच आता सांगलीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. सांगलीमध्ये भररस्त्यात महाविद्यालयीन तरुणीवर चाकू हल्ला करण्यात आलाय. या घटनेमध्ये तरुणी जखमी झाली आहे. विशेष म्हणजे हा चाकू हल्ला तिच्याच पतीनं केलाय. घटनेनंतर आरोपीनं घटनास्थळावरून पलायन केलंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथील एका महाविद्यालयासमोर एका तरुणीवर तिच्या पतीनं चाकू हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यानंतर आरोपीने पलायन केलंय. प्रांजल काळे असं या हल्ला झालेल्या तरुणीचं नाव आहे, तर संग्राम शिंदे असे हल्लेखोराचं नाव आहे. 6 महिन्यांपूर्वीच संग्राम शिंदे याच्याशी तिचा प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू होते. यापूर्वीही संग्राम विरुद्ध तिनं तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. आज ती कॉलेज कॉर्नर येथील एका कॉलेजला आली होती. त्यावेळी पतीनं कॉलेजच्या बाहेरच तिच्यावर चाकूनं वार केला. या हल्ल्यात प्रांजल जखमी झाले असून तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर पती संग्राम यानं घटनास्थळावरून पलायन केले. घटनेनंतर विश्रामबाग आणि शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अद्याप याबाबत पोलिसात नोंद करण्यात आलेली नाहीये. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.